भावांनो, जरा घसा बसला आणि आज आपण सकाळ सकाळी जातो आपली कुलस्वामी गोविंदा पथक आपल्या मैदानात अजून एक हंड आपल्या मैदानात हंडी फोडते ते बघायला चाललेलो आहे आपण. आणि रात्री पण एक हंडी फोडली ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता तर मला काही दिसत नाही, तर चला आपण जाऊया. दो आणि रात्रीची हंडी पण दाखवतो आणि सकाळची पण हंडी दाखवतो. तर चला आपण जाऊया आता मैदानात.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
देखो रे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. देखो रे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
आपली हंडी आपली फोडून झालेली आहे आणि मी तुम्हाला आता रात्रीची हंडी दाखवतो, जी आपल्या मंदिरासमोर फुटलेली हंडी, ती रात्रीची मी तुम्हाला आता हंडी दाखवतो. तर चल रात्री
ऐसे न बहुत बोलो मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी जब गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक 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 करे नीचे का चोर.
आज आम्ही आलेलो आहे कुलस्वामी गोविंदा पथक यांची सलामी बघायला आणि ते काही फोडतील तेही बघू. आता मी तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो आणि आता आपण ते माहीत नाही किती सलामी देतो. मार्केटला आलेलो आहे मी, तर आता तुम्हाला दाखवतो मी पुढचा व्ह्यू.
दादा बारगू पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं हा एक जल्लोष, हा मुलुंडकरांचा जल्लोष नव्हे तर हा आमच्या सुनंदाताईंचा जल्लोष. सन्माननीय ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे नेते, माजी नगरसेवक गंगवाडी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना कौशिक पाटील यांना विनंती करतो, त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांना स्वागत करत आहे.
कहाँ से बोला पड़े? क्या बात है। आइए नेहा जी, बहुत ही अच्छी सिंगर आप सभी के बीच में नेहा धमाल करेंगे कुछ। उसके बाद बहुत ही अच्छी सिंगर जो कि नाला सोपारा के आन बान शान हमारी बहुत अच्छी फ्रेंड रागिनी जी। उसके बाद हम सब कलाकार थोड़ा सा डांसर को अच्छे करके लाइव कराएंगे, फिर चोचो मोचो करेंगे ना बाबू। I love you. आ Bittu कहाँ रहो तू? एगो माइक दो, माइक नहीं ज्यादा ना है तो आओ नेहा। वो छे वो छे भाई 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 अरे मेरे भाई, अरे मेरे भाई, ताली बजा दो भाई।
ही मार्केटला आपल्या सलामी दिली आपल्या गोविंदा पथक कुलस्वामीनी.
अरे वाह सर, सैल्यूट है।
सात थर कडक एकदम.
सात थराला ट्रॉफी भेटली. हे बघा, ही दिसते, ही जी मोठी ट्रॉफी आहे ती आपली आहे.
हाँ,
कहना है कि कलियां गालों पे खिल नहीं सकती, कलियां गालों पे खिल नहीं सकती और आपके दिल हर लड़की से मिल नहीं सकते. कलियां गालों पे खिल नहीं सकते और आपका दिल हमसे मिल नहीं सकता. और ज्यादा बोलो मत वरना चाप दूंगी तो हिल नहीं सकते.
तुमको पता नहीं हम लोग कितना आपस में करते थे.
कुलस्वामिनी
मनोरम या मनोरम जान हो।
या गोविंदा पथकाने सात थर लावून या ठिकाणी सलामी दिलेली आहे. त्यांचं कौशिक सुरेश पाटील यांच्या वतीने हार्दिक स्वागत. यांचं युवा नेते कौशिक पाटील यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. सुनंदा सुरेश पाटील आयोजित गोविंदा पथकात आलेल्या सर्व.
उभे राहू नका, मधला गॅप रिकामा ठेवा.
मार्केटमधली आपली दुसरी सलामी.
ओमकार युवा प्रतिष्ठान मंचकावर आलेल्या सर्व अतिथींचं हार्दिक हार्दिक स्वागत.
स्पीकर आहे, माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही,
कन्हैयालाल गुप्ताजी आमचे परम मित्र, त्यांचाही वाढदिवस असतो. कन्हैयालाल गुप्ताजी आपलाही वाढदिवस असतो, आमच्या लक्षात आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक सलामी देत आहे गोविंदा पथक. कुलस्वामिनी कुलस्वामिनी गोविंदा पथक सलामी देत आहे. कन्हैयालाल गुप्ता व त्यांचे सर्व सहकारी. कन्हैयालाल गुप्ता यांचं स्वागत श्यामदादा बोंबले करतील. कन्हैया जी जन्मदिन इसी बहाने मनाया गया यहाँ पर. तुम जियो हजारों साल, साल के दिनों पचास हजार. तेरी उम्र की फुलवाड़ी में खिले नया एक फूल, मुबारक साल गिरा. एक कृष्ण वहां जन्म लिया, एक कन्हैया यहाँ मुलुंड में आ गया. चला, कुलस्वामीनी सलामी दिलेली आहे. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत युवा प्रतिष्ठान ओमकार यांच्या वतीने. मी फोटो स्टेशन झालं असेल तर एक या ठिकाणी कन्हैयालाल गुप्ता.
तर पुढे जाऊया.
या सुंदर अशा सलामीनंतर आपले सलमान भाई आहेत ते फायर शो करतील आणि आपल्या सर्वांचं मनोरंजन करतील. अतिशय सुंदर अशी कला आहे त्यांच्याकडे फायर शोची. आपण आवर्जून ती पाहावी अशी मी विनंती करतो. या सलामीनंतर या ठिकाणी सलमान भाई यांचा फायर शो होणार आहे. कुलस्वामिनी गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे. एक बाल गोविंदा सर्वात वरच्या थरावर आहे आणि विशेष म्हणजे आपल्या मंडळातीलच धडाडीचे कार्यकर्ते केवल गवळी हे सुद्धा या गोविंदा पथकात सामील आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अतिशय सुंदर अशी सलामी, सुंदर असे थर रचलेले आहेत. सावकाश उतरा.
रत्ना सुपर मार्केटच्या इथे आपल्या कुलस्वामी गोविंदा पथक यांनी हंडी फोडलेली आणि आता जातात ट्रॉफी घे.